पण वरात काढायला हवी आणि तुम्हा सगळ्यांना बोलवायला हवं, हे महत्वाचं आहे, बरोबर ना? आणि लग्न व्हायलाच हवं. पण हे आशूला कसं काय कळणार पण की हिची बहीण आहे आणि हिच्याच बहिणीबरोबर तुझं लग्न आहे आणि तिची बहीण योग्य आहे का शिवा योग्य आहे, कसं कळणार? तुम्हाला काय वाटतं, कसं सांगायला पाहिजे? नाही ना, पण हिने सांगायला कसं पाहिजे किंवा कसं कळलं पाहिजे?
प्रेम व्यक्त कसं करायला पाहिजे ना?
Direct propose. तुमचं लव्ह मॅरेज आहे का हो?
मला दाखवेल कसं प्रपोज करतात.
बरं, या जरा आम्हाला सांगा बरं कसं प्रपोज करतात ते. या या या, त्या धावल्याच. हे बाळा बाजूला हो.
काकी फुल रेडी.
तू एलईडी जवळ सापडशील आम्हाला. या. हा,
नाही, तुम्ही शिवाला शिकवणार ना?
यांचं बरं आहे आपलं कोणी आपण.
काका बघत आहात का?
बरं, तुम्हाला आवडेल त्याला करा. वा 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 वा. बरं, कसं करायचं जरा दाखवा बरं.
आशू, खरंच तू मला खूप आवडतोस.
हा, रडू नका, रडू नका.
Please, I love you.
आ! वा.